समर्थ रामदास स्वामी चरित्र कथा. समर्थ रामदास स्वामी हे मराठा साम्राज्याचे एक महान संत, गुरु आणि समाजसुधारक होते. समर्थ रामदास स्वामींनी आपल्या जीवनात अनेक महान कार्य केली. त्यांचे कार्य भारतीय संत परंपरेत एक विशेष स्थान राखते. समर्थ रामदास स्वामींच्या चरित्राचे काही मुख्य अंश. धर्मप्रसार. समर्थ रामदास स्वामींनी जय जय रघुवीर समर्थ या मंत्राचा प्रचार केला आणि भारतीय समाजाला धार्मिकदृष्ट्या जागरूक केले. त्यांनी रामकृष्णाची उपासना करून मनुष्याला आत्मकल्याण साध्य करणे हे शिकवले. रामदासी पंथ. रामदास स्वामींनी रामदासी पंथ स्थापला, जो भक्तिरसात न्हालेल्या व्यक्तींना भगवंताच्या पवित्र नामस्मरणाची महत्ता शिकवतो. त्यांनी आपल्या शिष्यांना भगवान श्रीरामाच्या भजन, कीर्तन आणि उपासना करण्यास शिकवले. उद्धारकार्य. त्यांनी समाजातील चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन दिले आणि वाईट गोष्टींविरुद्ध कठोरपणे आवाज उठवला. समाजातील दुराचार आणि अंधश्रद्धेच्या विरोधात ते कायम उभे राहिले. गुरुशिष्य परंपरा. रामदास स्वामींची गुरुशिष्य परंपरा खूपच प्रभावी होती. त्यांचे शिष्य, विशेषतः शिवाजी महाराज, हे त्यांच्या तत्त्वज्ञानाचे महत्त्वपूर्ण अनुयायी होते. काव्यरचना. समर्थ रामदास स्वामींनी अनेक काव्यरचनांची निर्मिती केली. त्यांचे प्रसिद्ध ग्रंथ म्हणजे दासबोध, मनाचे श्लोक आणि आत्माराम. दासबोध या ग्रंथात त्यांनी जीवनाच्या सर्व बाबीवर विवेचन केले आहे, जे आजही लोकांसाठी मार्गदर्शक ठरतात. शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी. शिवाजी महाराज आणि समर्थ रामदास स्वामी यांच्यात एक गहरी नातं होतं. रामदास स्वामींनी शिवाजी महाराजांना आदर्श राज्यकारभार आणि धर्मनिष्ठतेची शिकवण दिली. त्यांनीच शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रेरणा दिली. आध्यात्मिक आणि राजकीय योगदान. समर्थ रामदास स्वामींच्या शिकवणीमुळे धर्म, राज्य आणि समाज यांचा संगम घडला. त्यांनी राजकारण, युद्ध आणि समाजकारण या सर्व क्षेत्रांमध्ये एक नवा दृष्टिकोन मांडला. समर्थ रामदास स्वामींच्या जीवन आणि कार्याचा प्रभाव आजही अनेक लोकांच्या जीवनात आहे. त्यांचा संदेश आणि मार्गदर्शन आजही समाजाच्या कल्याणासाठी महत्त्वपूर्ण आहे.